नमस्कार सगळ्यांना आणि तो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब फॅ यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आता गोळ्या घेतलेल्या आहेत बरं का. आणि मला आहे ना गोळ्यानं काय व्हायला लागलं आहे, मला गोळ्यानं येते चक्कर. आणि म्हणजे सकाळ सकाळी येते बरं का, दहा ते अकरा वाजेपर्यंत मी त्याच्यातच असते, म्हणजे त्याच्यातच गुरफटलेली असते. म्हणजे मला सकाळ उठल्यापासून ती चक्करच येत असते. आता मी माही गेली शाळेत आताच माही, आणि सकाळ सकाळ उठल्या उठल्या चहा बिस्किट ही नाही खाल्लं तर लय त्रास होतोय. तर चला मी तुम्हाला सांगते डिटेलमध्ये काय झालं ती. आणि कमेंट पण अशा बऱ्याच यायला लागल्या त्या की कोमल काय झालं म्हणजे व्हिडिओचं असं तसं, म्हणजे बऱ्याच कमेंट यायला लागल्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि डॉक्टरने असं लय म्हणजे लय धक्कादायक सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग कमेंट करा तुम्ही. गेल्या व्हिडिओलासुद्धा मी कमेंट बॉक्स ओपन केला होता, पण ओपन झाला नाही कमेंट बॉक्स. आणि तुम्ही तुमचं जी मत आहे ती ह्या व्हिडिओ खाली मांडा तुम्ही आणि मला नक्कीच सांगा सजेशन, मी काय करू शकते आता इथून पुढं. तर दोन चार दिवस झालं मी माझ्या मनस्थितीत नाहीच आहे, कारण की मी फक्त मी माणसाला बोलते पण मी माझ्याच ह्याच्यात आहे आता सध्यासुद्धा. कारण की कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट जर डॉक्टरांनी सांगितली ना तर माणूस त्या टेन्शनमध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये जातो. मग तो किती पण सहनशील माणूस असू द्या आणि किती पण काही पण कसा पण असू द्या माणूस. तर बऱ्याच कमेंट येतात मला की कोमल तू ह्या दवाखान्यात जा, तू त्या दवाखान्यात जा, तू ह्या देवाकडे जा, तू त्या देवाकडे जा, तू ह्याचे हे कर, तू त्याचं ते कर. मी खरंच सांगते, मी हात जोडून सांगते सगळ्यांना, मी आता काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. फक्त मी आयुष्य जगू शकते, मी बाकी काहीच करू शकत नाही आता. मी कुठं जाऊ शकत नाही आणि माहीच्या पप्पांना मी कसलाच त्रास देणार नाही. मी ठरवलेला आहे इथून पुढं माझा त्यांना कसलाच त्रास होणार नाही. आणि मी त्यांना त्रास देऊन कुठं जाईन, इकडं जाईन तिकडं जाईन, मी त्यांना कसलाच त्रास देणार नाही ना मी कुठं जाणार आहे. मला नाही द्यायचा त्यांना त्रास आता इथून पुढं, अजिबात नाही द्यायचा. कारण माझ्यासारखीला सांभाळतात ना तीच माझ्यासाठी लय मोठं आहे. त्यामुळे मी त्यांना पुणे मुंबई हिन करू नाही शकणार मी त्यांना, आणि मी जाऊ पण नाही शकणार. जिथंपर्यंत माझं आयुष्य आहे तिथंपर्यंत मी जगणार. मी ठरवलेलंच आहे आता जेवढं माझं आयुष्य आहे तेवढं मी जगणार आणि मी चांगल्या पद्धतीनं जगणार, ना की कुणाला त्रास देऊन जगणार. मी मी याच्या आधी पण कुणाला कधी त्रास दिला नाही, फक्त झाला असेल माहीच्या पप्पांना झाला असेल, नाही तर बाकी कुणाला त्रास नाही झालेला. तर आता त्यांना पण मला त्रास द्यायचा नाही. मला जेवढं पण आयुष्य आहे माझं तेवढं सुखासुखी आणि आनंदाने जगायचं आहे, मग ते भले कुठवर का असाना.
तर त्या कमेंट बॉक्समध्ये एवढ्या कमेंट येत होत्या, तुमच्या माझ्यावर प्रेम आहे म्हणून तुम्ही कमेंट करता, तुम्हाला वाटतं की कोमल पटकन बरी व्हावी, असं व्हावं तसं व्हावं असं म्हणून तुम्ही मला कमेंट करताय. मला मान्य आहे तुमचं माझ्यावरती प्रेम आहे तेवढं म्हणून तुम्ही मला कमेंट करता, पण मी नाही होत आईनं कुठं जाऊ शकत नाही, माझी अवस्थाच नाही तेवढी कुठं जायची. आणि मला तेवढा कुठं बाहेर गावी जायचं म्हणलं तरी मला तेवढा त्रास होतोय. माझा पायाची सुजा आणखीनही वसरलेली नाही, पूर्ण पाय माझा दुखतोय आणखीनही. दोन वेळेस मी दवाखान्यात जाऊन आले. तर पहिल्या दवाखान्यात गेलते ना मी, त्यावेळेस डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं की म्हणजे शेख डॉक्टर, मी ज्या नॉर्मल दवाखान्यात गेलते तिथं ती शेख डॉक्टर आहेत, त्यांनी तपासलं, त्यांनी पाच दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि म्हणले की ह्या गोळ्या बघा. आणि ती म्हणजे हाडांचं स्पेशलिस्ट डॉक्टर नाही, ते आपलं असं सर्दी थंडी ताप ह्याच्यावरती चांगला आहे ती डॉक्टर. त्यांनी मग आईचं पप्पा म्हणलं नव्हतं का व्हिडिओमध्ये मी तुला आपण आधी ह्या दवाखान्यात जाऊ नंतर दुसऱ्या दवाखान्यात जाऊ, तर तसं केलं. मग म्हणलं चला त्यांच्या म्हणण्यानुसार तर त्यांच्या म्हणण्यानुसार मग तसं केलं. मग मी आम्ही गेलो तिथं, त्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आणि गोळ्या दिल्याच्या नंतर म्हणजे त्याचं थांबलं, थोडं दुखायचं थांबलं आणि माझं पण दुखायचं थोडंसं थांबलं होतं. पण मला शंका होती की पाय कशामुळं सुचतंय. ख खोटं नाही सांगत, आज एक वर्ष झालं मी पायाच्या त्रासाने एकदम त्रस्त आहे, लई त्रस्त आहे, एक वर्ष झालं. आणि तरी पण मी जा दवाखान्यात गोळ्या घे त्या खा, असं नॉर्मल दवाखान्यात जाऊन. पण काय झालं माहिती आहे का, ही साई आर्थो केअर म्हणून डॉक्टर आहेत ना, साई आर्थो केअर, तर ह्या डॉक्टरांचं शिबिर होतं सोमवारी तेवीस तारखेला. तर शिबिरमध्ये पन्नास टक्के फी माफ होती. मी त्या दिवशी छोटा दोन मिनिटाचा व्हिडिओ टाकून तुम्हाला सांगितलेला आहे. तर शिबिरमध्ये तिथं तीनशे रुपये फी आहे, तर दीडशेच रुपये घेत होती तपासणीसाठी. तर तुम्हाला सांगते, माझं जे मणक्याचं जे ऑपरेशन झालं आहे ना, त्या मणक्याचं ऑपरेशन हे का इथं झालं आहे, काशीबाई नवले हॉस्पिटल हे दिसतंय तुम्हाला इथं. इथं खाली माझा पत्ता आहे, त्यामुळे मी नाही टाकू शकत. ही काशीबाई नवले हॉस्पिटल तुम्हाला दिसत असेल, खोटं नाही बोलणार. नंतर हे तुम्हाला दिसतंय का, डॉक्टर सूर्यवंशी म्हणून नाव आहे ह्यांचं इथं. ह्याच्यात दिसतंय का क्लिअर मला माहीत नाही, पण डॉक्टर सूर्यवंशीचं हे आहे. आणि त्यांनी मला एम आर आय करायला सांगितलेला. आणि नंतरून सगळ्यांनी आग्रहाखातर आणि माझीसुद्धा शंका मनातली दूर व्हावी म्हणून मी त्या डॉक्टरांकडे गेले होते. तर ती डॉक्टर आहेत सोलापूरचं अमोल देगावकर, ती तर सगळ्यांनी व्हिडिओ बघितला आहे की ह्या डॉक्टरांकडं मी गेलेसुद्धा होते. त्यावेळेस माझं जवळजवळ वीस हजार रुपये गेलं होतं त्या दवाखान्यात. आणि तर ह्याच डॉक्टरांनी सांगितलं, हे डॉक्टर आहेत बघा ते, ह्याच डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही कुठंही जाऊ नका आणि कुठलाही खर्च करू नका, मोफत वाया पैसे घालू नका, ह्याच्यावरती कुठंच विलाज नाही. आणि तसंच आम्हाला ह्या जाधव डॉक्टरांनी सांगितलं, हे तर साई आर्थो केअर अकलूजमध्ये आहे, तुम्ही इन्स्टावरती जरी सर्च करून बघितलं तरी तिथं साई आर्थो केअर नावाचं डॉक्टर आहेत, डॉक्टर श्रीराज जाधव म्हणून नाव आहे त्यांचं. तर त्या डॉ त्या पण डॉक्टरांनी मला हेच सांगितलं की ऑपरेशनच्या आधीच तुमच्या नसा पूर्ण डॅमेज झालेल्या होत्या, फक्त डॉक्टरांनी गाठ काढली, गाठ काढून व्यवस्थित ऑपरेशन झालेलं होतं. फक्त त्या ज्या नसा डॅमेज झालेल्या होत्या ना त्या नसा ओपन झालेल्या नाहीत. आणि डॉक्टरांनी सांगितलं की मी उपचार ह्याच्यावर काहीच करू शकत नाही, मी तुम्हाला चालवायचा म्हणजे त्याच्या ह्याच्यातच नाही पडत म्हणले, आणि चालवायचं माझ्याकडं काहीच नाही म्हणले, मी तुम्हाला काहीच करू शकत नाही ह्याच्यावरती. हां, तुमच्या पायाच्या नसा कडक होत चालल्यात. म्हणजे माझं ऑपरेशन झाल्यापासून आज दहा वर्ष झालं मी एका जागेवरती बसून आहे. मग बसून असल्यामुळं माझ्या पायाच्या ज्या नसा आहेत त्या मणक्यातल्या नसा पूर्ण डॅमेज झालेल्या आहेत ना, त्या नसा डॅमेज झालेल्या असल्यामुळं पायांच्या शिरांमधनं आणि जी रक्तपुरवठा असतो तो हळूहळू कमी होत चाललेला आहे पायांचा. आणि त्यामुळं आता बरेच जण म्हणतात की कोमल तू पाय चोळ, पायाचा व्यायाम कर, हे कर. माझं पाय मला स्वतःला झेपत नाहीत. माझं पाय असं आहे की मी हातात धरूच तर साटकीनं निसटतात, मग ती कुठं हाडकाला मार लाग, ह्याला मार लाग, त्यामुळे मी पायाला माझ्या धरत पण नाही आणि काहीच नाही करत. कपडे धुत असताना कितीतरी वेळा मला पायाला जखमा झाल्यात, म्हणून वॉशिंग मशीन घेतली, ती पण तुमच्या आशीर्वादामुळे झाली वॉशिंग मशीन, नाहीतर नसती झाली. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी, त्यामुळं माझी वॉशिंग मशीनसुद्धा झाली. तर मी पायाला त्यामुळं मी रिस्क घेत नाही, कारण की हो का एक दुखणं होऊस तर दुसरं वाढतं आहे, त्यामुळं मी कुठल्याच माझ्या ह्याला धक्का पण नाही लावत मी. त्यामुळं माहीच्या पप्पांना त्रास नाही हो, पुन्हा सारखं सारखं जवळ दवाखान्यात जायचं, एकट्याच्या जीवावर सगळं आहे, रिक्षावर सगळं भागतं आहे आमचं. माहीला शाळेत सोडवावं आणायला लागतंय. प्रपंच आहे शेवटी, सगळ्याच्या घरात तारांबळ होतीच. पण तसंच मग डॉक्टरांनी सांगितलं की ही नसा ज्या आहेत पायाच्या ती एकदम अशा कडक कडक होत चालल्या तुमच्या, आणि त्यामुळं पायाला कडकपणा जास्त जाणवतोय. कडकपणा म्हणजे डॉक्टरांनी चिमटं घेताना कातडंसुद्धा हातात येत नव्हतं, इतका पाय कडक झालता. एक मेलेलं मडं कसं असतं आणि ती कसं दोन दिवस ठेवल्याच्या नंतर पूर्ण ताटून जातं, तसं पाय झालं होतं माझं. आणि त्यामुळं मी त्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता की मला रोज कुठल्या ना कुठल्या संघर्षाला रोज सामोरं जावं लागतंय. मी चॅनलचं नाव टाकलं ना, ती मी माझ्या आयुष्याच्या ह्याच्यावरच आधारित टाकलेलं आहे. त्यासाठी मला रोज कुठल्या ना कुठल्या समस्येला सामोरे जावं लागतं. तुमच्या आयुष्यात असतील समस्या की बाबा मला ही, ही भेटत नाही, ती भेटत नाही, पण माझ्या आयुष्यात माझ्या शरीराच्या समस्या आहे की मला ही होत नाही, मला ते होत नाही. कोण कशासाठी पळते, कोण कशासाठी पळते, मी माझ्या शरीरासाठी पळते. म्हणून मी लय वेळा सांगते व्हिडिओमध्ये सुद्धा की काही नाही झालं तरी चालेल, तुम्हाला काही नाही भेटलं ना तरी चालेल, फक्त शरीराचा माज करू नका आणि त्याला जपा चांगलं. तुम्हाला तुम्ही लाखो रुपये जरी कमवत असला ना, हो, आणि तुम्ही म्हणला ना आज मी कोट्यावधी रुपये घालून मी दवाखान्यामध्ये नीट होईल, नाही होत, नाही होत. आत्तासुद्धा आज माईचं पप्पा म्हणत होतं की मी खर्च करायला तयार आहे जर ऑपरेशन झालं तर, पण नाही होत. डॉक्टरांनी सरळ स्पष्ट सांगितलं मी काही करू शकत नाही ह्याच्यावर आणि ह्याच्यावर काहीच होणार नाही म्हणले, म्हणून शांत राहिले. मग डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात मला, तर महिन्याला दीड हजार रुपयाच्या गोळ्या आहेत त्या, आणि गोळ्यासुद्धा दिलेल्या आहेत डॉक्टरांनी. तर गोळ्या त्या खाल्ल्या की असं चक्कर येते जास्त आणि हातपायही होते. आणि मी जी होते ना, मी पहिली जी माझं शरीर असं तंदुरुस्त तुम्हाला दिसत होतं ना, ते शरीर पूर्ण शरीर सुजलं होतं माझं, म्हणजे माझा आजार मला वाढत चालला होता, ते शरीर माझं पूर्ण सुजलं होतं. दोन दिवस झाले मी गोळ्या खाते ना, पूर्ण शरीर माझं म्हणजे व्हायला लागले, वसरायला लागले हळूहळू हळूहळू. मी सुजलेली होती ती, मला माहीतसुद्धा नव्हतं की माझं शरीर हे फुगतंय कशामुळं. मला जाड म्हणजे मला माझा जाडपणा जाणवत होता आणि मला सरकायलासुद्धा नको वाटायचं पहिलं, मला जीवावर यायचं सरकायलासुद्धा. पण आता माझं पूर्ण शरीर हलकं झालं आहे आणि बघू गोळ्यांनी काही फरक पडतोय काय नाही, मी तुम्हाला सांगतच जाईल. महिन्यात महिन्यानंतर बोलवलं आहे डॉक्टरांनी, पण पाय आणखीन सूज वसरं नाही, त्यामुळे मला पुन्हा डॉक्टरकडे जावं लागणार आहे. पाय सूज वसरायसाठी गोळ्या द्यावाला द्या म्हणून, कारण की सूज वसरली नाही. डॉक्टरांनी दिल्यात नस शिराच्या ह्याच्या गोळ्या, पण ह्याचा काय ह्याला ना चोळणं पण महत्त्वाचं आहे तितकंच. पण माहीच्या पप्पाला नाही जमत, कारण की ती संध्याकाळी येतात अकरा वाजता, अकरा वाजता गेल्या आल्यावर ताटून जातात ती, त्यामुळे त्यांना पण काय म्हणू वाटत नाही. आणि सकाळ सकाळ उठलं तर आपल्या माहीबाईचा डबा असतो, हे असतो, त्यामुळे मला पण टाईम नसतो आहे, म्हणून माझं हे राहतं आहे. आणि सगळं दहा वर्ष त्याच्यामुळेच राहिलेलं आहे सगळं. आणि काय म्हणतात की एकदा आडात पडलं ना ती पोहायला शिकायलाच पाहिजे, असं आहे. म्हणून माझं चाललेलं आहे आयुष्य आहे असंच. आणि त्यामुळं व्हिडिओ माझं येत राहतील तुम्हाला असंच हळूहळू. तर तुमच्या सपोर्टची मला भरपूर गरज आहे, तर मला प्लीज तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या, कारण की माझा दवाखाना असा डेंजर आहे ना, लय डेंजर आहे. मी एकतर पायरी चढत नव्हते आणि त्रास झाल्यामुळे मी गेले दवाखान्यात. तर बघू आता इथून पुढं काय होतंय काय नाही. तर बाय सगळ्यांना, फक्त सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ माझे शेअर करा आणि कमेंट करा. गेल्या वेळे व्हिडिओला गेल्या वेळेच्या व्हिडिओला मला ना असं माझी जीभ लुळी पडल्यावानी झाले, मला बोलता येत नाही गोळ्यांमुळं, जडी ती जीभ माझी. तर गेल्या वेळेच्या व्हिडिओला आहे ना तुम्ही कमेंट बॉक्स मी ओपन केला होता, तरी पण तो बंद झाला, वरूनच बंद झाला तो कमेंट बॉक्स, कारण की माझा पाय मी गुडघ्यापर्यंत तुम्हाला दाखवल्यामुळं कमेंट बॉक्स बंद झाला आहे. तर बाय सगळ्यांना, आणि बघू मी तुम्हाला दवाखान्याचे मी पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकेल, मी कुठं गेले, काय गेले, कसं गेलं ते सुद्धा दाखवल तुम्हाला. तर बाय सगळ्यांना.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीराची काळजी घ्या. एकदा शरीर बाद झालं का नाही, कोट्यवधी रुपयाचा जरी माणूस असला तरी तिथं काही करू शकत नाही. फक्त शरीराची काळजी घ्या, बाकी काही करू नका. तुम्ही खावा पिवा, मस्त राहावा आणि शरीराची काळजी घ्या. बाकी जिंदगीत टेन्शन घेऊन काय नाही होणार. माझंच मला चाललंय कसं तरी, आणि त्यामुळं तर बाय सगळ्यांना.